S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे फेरीवाला व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले असून अशा विक्रेत्यांना त्यांचा व्यवसाय पुन्हा सुरू करता यावा यासाठी केंद्र शासनाने पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजना आणली असून सिन्नर शहरी भागात पथविक्री करणाऱ्यांना व चोवीस मार्च दोन हजार वीस या तारखेपूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या पथविक्रेत्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यात प्रत्येकी दहा हजार रुपयांचे वार्षिक खेळते भांडवल कर्ज म्हणून दिले जाणार आहे. या कर्जावरील व्याजदर सात टक्के पावतो लाभार्थ्यांना भरवायचा आहे. कर्जाची नियमित परतफेड केल्यास सात टक्के वरील व्याज भरण्याकामी अनुदान तसेच डिजिटल इतर लाभ प्राप्त करता येणार आहेत. यासाठी बँकेला कोणत्याही प्रकारचे तारण द्यावे लागणार नाही. मुदतीत कर्ज परतफेड केल्यास वाढीव मुदतीसह दुबार कर्ज पुरवठा केला जाणार आहे. याकरिता मागणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत शंभरच्या वर अर्ज प्राप्त झालेले असून सर्व पात्र पथविक्रेत्यांना कर्ज मिळणार आहे. त्यासाठी नुकतेच सिन्नर नगरपालिकेत शहरातील विविध बँकांच्या प्रतिनिधी समवेत बैठक संपन्न झाली. यावेळी बँकांना कुठल्याही लाभार्थी व्यक्तीला सदरची कर्जाची रक्कम त्वरित देण्याच्या सूचना करण्यात आल्या. या बैठकीत मुख्याधिकारी संजय केदार यांसह विविध बँकेतील कर्मचारी उपस्थित होते. योजनेबाबत मुख्याधिकारी संजय केदार यांनी अधिक माहिती दिली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपणास ज्ञात आहे की सरकारने स्वनिधी योजनेच्या अंतर्गत पथविक्रेत्यांना दहा हजारापर्यंत फिनान्शियल असिस्टंट आर्थिक मदत म्हणून कर्ज म्हणून योजना अंमलात आणलेली आहे. या योजनेचा स महानगरपालिका सॉरी म्युन्सिपल काउन्सिलतर्फे त्याचा इनिशियल छाननी होऊन त्याच्यामधला डिजिटल सगळा डेटा त्यांनी चेक केल्यानंतर तो डेटा आमच्याकडे बँकांमध्ये जात असतो आणि या डेटाप्रमाणे त्याच्यानंतर बँकांनी त्याच्या पुढचं कर्जाचं वाटप करायचं आहे. याच्यामध्ये दहा हजारापर्यंतची जी मदत आहे ती बारा महिन्याच्यासाठीचं आहे रिपेमेंट आणि त्याला इक्वेटेड मंथलीचा साधारण आपण गृहीत धरलं तर आठशे ऐंशी रुपये हप्ता महिन्याला येतो. या प्रकारे हे लोन मुदत आपल्याला बारा महिन्यामध्ये परतफेड करायची आहे आणि हे काम आम्ही भारतीय स्टेट बँकेने आमच्याकडे आत्ता नुकतंच चालू केलेलं आहे आणि आत्ता आम्ही तीन जणांना याचा लाभ पण देऊन झालेला आहे. आणि जसं जसं आम्हाला नगरपालिकेकडून लीड्स येत जातील त्याच्यातून जशा इनिशियल छाननी होऊन जे आमच्याकडे येईल त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती पुढे काम करू.
अ, सध्या कोरोनाचा कालावधी असल्या कारणानं सर्व फेरीवाल्यांचे अ, आर्थिक नुकसान झाल्यामुळे केंद्र शासनाने पंतप्रधान अ, स्वनिधीची घोषणा केलेली आहे. त्या अंतर्गत कोरोना काळामध्ये अ, फेरीवाल्यांना एक आर्थिक मदत म्हणून दहा हजार रुपयाची मदत केंद्र शासनामार्फत केली जाते. त्यासाठी अ, पंतप्रधान स्वनिधी अंतर्गत सर्व फेरीवाल्यांनी नगरपालिकेकडे जर अर्ज केली, ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, त्यांनी बाहेरून कुठूनही ऑनलाईन अर्ज भरू शकता किंवा आमच्याकडे येऊन आले तर आमच्याकडं लोक मदतीला त्यांच्यासाठी आहेत, ते भरण्यासाठी मदत करतील. त्या अंतर्गत ते फॉर्म ऑनलाईन भरून नगरपालिकेमार्फत बँकेकडे जातात आणि बँक त्यांना दहा हजार रुपयाचं विना तारण कर्ज मंजूर तात्काळ करते. तर माझी सर्व फेरीवाल्यांना विनंती आहे की त्यांनी या अ, स्वनिधी योजनेचा लाभ घ्यावा आणि कोविड काळात जे काही आर्थिक नुकसान त्यांचं झालेलं आहे आणि अ, त्यांना बिझनेस चालवण्यासाठी जे काही आर्थिक मदतीची गरज आहे ती याच्यातनं त्यांची साध्य होईल आणि त्यांनी ह्या निधीचा पुरेपूर वापर करून घ्यावा, या संधीचा लाभ घ्यावा अशी त्यांनी या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.